नमस्कार, Anjali Kitchen मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय झणझणीत असा डाळ कांदा. तर डाळ कांदा बनवणार आहे आपण मसूर डाळीचा. तर इथं बघा एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. डाळ ही निवडून वगैरे स्वच्छ ठेवलेली आहे. आता हिला आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून हिला अर्धा तास आपल्याला थंड पाण्यातच हिला भिजवून घ्यायची. तर इथं बघू शकता तुम्ही डाळ आपण इथं धुवून स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुतलेली हिला आणि अर्धा तास आपण डाळ भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं बघा तीन कांदे मीडियम साईजचे लागणार आहे, ते इथं कट करून घेतले. एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. लसूण पाकळ्या लागतील पाच ते सहा आपल्याला. जिरं लागणार आहे आपल्याला थोडंसं, कोथिंबीर घेतली आपण इथं थोडीशी. त्यानंतर इथं मसाले लागणार आहेत बघा. तर एक मोठा चमचा भरून इथं लाल मिरची पावडर घेतली, एक मोठा चमचा भरून इथं कांदा मसाला, पाव चमचा हळद, थोडासा हिंग, तेल लागेल फोडणीसाठी आपल्याला. त्यानंतर इथं जिरं लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे. तर इथं कढई आपली तापलेली, त्यामध्ये टाकू आपण एक पळीभर तेल. तेल आपलं छान तापले, त्यामध्ये आपण लसूण पाकळ्या त्या कट करून घालून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथं जिरं घालून घ्यायचं. लसूण चांगला लाल झाला की यामध्ये हिंग पावडर टाकून घेऊया. कांदा घालून घेऊया आपण. तर इथं बघू शकता तुम्ही कांदा आपला छान परतायला लागलेला आहे. थोडा कांदा आपण अजून एक मिनिट परतून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर कांदा परततोय, डाळीतलं पूर्ण पाणी आपण इथं काढून घेतलेलं आहे, त्याला लागलेला आहे आपला. ह्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. एक छोटा टोमॅटो आपण फक्त इथं घातलेला आहे. तर इथं बघू शकता कांदा आपला चांगला परतलाय, टोमॅटो पण छान असा परतून झालेला आहे. आता आपल्याला ह्यात घालायचे मसाले. गॅस बारीक करून घेऊया. यामध्ये आपण हे मसाले घेतलेले हे पूर्ण सगळे घालून घ्यायचे. मसाले आपल्याला इथं तेलावर चांगले परतून घ्यायचे. तर इथं बघू शकता मसाले छान आपले परतून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला ही डाळीतलं पाणी आपण नितळून घेतलेलं आहे, हे डाळ आपल्याला इथे घालून घ्यायची. आता ह्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ घालून घेतलंय. त्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडीशी कोथिंबीर. आपल्याला इथं पाण्याचा बिलकुलही वापर करायचा नाहीये, फक्त आपल्याला ही तेलावरच छान असा हा डाळ कांदा येतो परतून घ्यायचा आहे. आपण एक दोन मिनिटे झाकण. इथं बघू शकता दोन मिनिटं झालेत. आपण आता डाळ कांदा बघूया आपला. तर छान असा आपला हा डाळ कांदा परतलेला आहे. डाळ पण इथं छान शिजलेली आहे बघा आपली.
तर इथं बघू शकता तुम्ही मस्त असा आपण हा फक्त वाफेवर आणि तेलावर छान असा हा मसूर डाळीचा डाळ कांदा बनवलेला आहे. आपली डाळ छान शिजलेली आहे. तर आता गॅस बंद करून घेतलेला आहे आपण. गॅस बंद करून एका वाटीमध्ये आपण आता डाळ कांदा काढायला घेतोय. तर इथं बघू शकता तुम्ही छान असा एकदम झणझणीत आणि चवदार असा आपण हा डाळ कांदा इथं बनवलेला आहे.
तर इथं बघू शकता हा झटपट अगदी फक्त पाच ते सात मिनिटांमध्ये छान असा आपला हा मसूर डाळीचा डाळ कांदा मी तयार केलाय. ह्यात पाण्याचा बिलकुलही आपण वापर केलेला नाही, फक्त आपण हा वाफेवर छान असा शिजून घेतलेला आहे. डब्यासाठी करू शकता, मुलांना देण्यासाठी डब्यामध्ये छान अशी मस्त ही भाजी आहे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.